काही दिवसांपूर्वी मराठी अस्मितेच्या मुद्द्यावरून ठाकरे बंधूंचं मनोमिलन झालं. दोघे एकत्र आले आणि एकत्र आलो आहोत ते एकत्र राहण्यासाठीच अशी घोषणा दिली आणि ही राज्याच्या राजकारणातली एक मोठी घडामोड मानली गेली. मात्र जशी ठाकरे बंधूंनी युतीची घोषणा केली तसं आता महाविकास आघाडीचं काय होणार आणि उद्धव ठाकरे आणि शरद पवारांचं ठीक आहे, पण काँग्रेस राज ठाकरेंना सोबत येऊ देईल का आणि महाविकास आघाडीचं अस्तित्व टिकेल का असे प्रश्न उपस्थित राहिले, जे ठाकरे बंधूंची युती होऊन सुमारे 2.5 महिने उलटून गेले तरी देखील अनुत्तरितच आहेत. त्यामुळेच आजचा हा व्हिडिओ याच विषयावर. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय BakharLive. तर ठाकरे बंधूंच्या युतीनंतर सातत्याने एकत्र येणारे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंच्या बरोबरीने महाविकास आघाडीसोबत मुख्य निवडणूक आयोगात गेले. तिथे जाऊन त्यांनी निवडणूक प्रक्रियेवर प्रश्न उपस्थित केले आणि राज ठाकरेंनी आपल्या पत्राच्या माध्यमातून कित्येक प्रश्न उपस्थित केले. आणि ज्या प्रकारे राज ठाकरे महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या खांद्याला खांदा लावून निवडणूक आयोगाकडे तक्रार घेऊन गेले त्यावरून तर महाविकास आघाडीत सामील होतील असल्याचा भास झाला. मात्र हे सगळं असलं तरी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांची निवडणूक आयोगासोबतच्या बैठकीतली अनुपस्थिती देखील चर्चेचा विषय ठरला. याबद्दल वेगवेगळे तर्कवितर्क लावण्यात आले आणि राज ठाकरेंच्या आघाडीतील संभाव्य प्रवेशावरून पुन्हा एकदा चर्चांना उधाण आलं. तसंच राज ठाकरेंना मविआमध्ये घेण्यावरून काँग्रेसमध्येच मतामतांतर आहे. काँग्रेसमधला एक गट राज ठाकरेंना सोबत घेण्यासाठी सकारात्मक आहे तर दुसरा गट हा विरोधात आहे अशी माहिती मिळाली. खरं तर ठाकरे बंधूंच्या एकत्रीकरणानंतर जेव्हा हर्षवर्धन सपकाळ यांना राज ठाकरेंना आघाडीत प्रवेश देणार का असा प्रश्न विचारला तेव्हा महाविकास आघाडीमध्ये एखादा नवा भिडू नको असं विधान केलं होतं. तसंच त्यांना एकत्र यायचं असेल तर येऊ द्या, पण मनसेला आघाडीत घ्यायचं की नाही तो निर्णय आम्ही घेऊ असं उत्तर देत राज ठाकरेंच्या मविआ प्रवेशाबद्दल फारशी सकारात्मकता दर्शवली नव्हती. म्हणूनच तेव्हा कित्येक दिवस राज ठाकरेंच्या मविआ प्रवेशाला काँग्रेसचाच विरोध आहे या आशयाच्या चर्चा रंगत होत्या. याच दरम्यान स्वतः संजय राऊतांनीच कित्येकदा महाविकास आघाडीच्या फुटीचे संकेत दिले आणि राज ठाकरेंना महाविकास आघाडीत घेण्याबाबत काँग्रेसने सकारात्मकता न दर्शवल्यामुळे ते संकेत खरे ठरतायत की काय असं वाटू लागलं. पण त्यानंतर आता जेव्हा राज ठाकरे महायुतीच्या विरोधात प्रश्न उपस्थित करत महाविकास आघाडीसोबत मुख्य निवडणूक आयोगात बैठकीसाठी गेले आणि तिथे सपकाळ यांच्या गैरहजेरीबद्दल प्रश्न विचारण्यात आले तेव्हा त्यांनी दिल्लीतील बैठकीमुळे आपण उपस्थित राहू शकलो नाही असं स्पष्टीकरण दिलं.
तसंच युतीबाबत प्रश्न विचारल्यानंतर त्यांनी मनसेकडून अद्याप कोणताही प्रस्ताव आला नसल्याचं सांगितलं. तसंच संविधान आणि लोकशाहीच्या रक्षणासाठी भाजपा विरोधात काम करत असल्यास राज ठाकरेंच्या मनसेला आघाडीत घेण्याचा विचार होऊ शकतो, असं सूचक विधान केलं. आणि राज उद्धव यांच्या संभाव्य युतीसाठी चर्चा सुरू असून मविआमधील मित्रपक्षांनीही याला सकारात्मकता दर्शवली. त्यामुळेच आता राज ठाकरे काँग्रेसच्या सहमतीने मविआत सामील होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. म्हणूनच आता हर्षवर्धन सपकाळ यांची ही बदललेली भूमिका बघता आगामी काही दिवसात राज ठाकरे काँग्रेसच्या खांद्याला खांदा लावून महाविकास आघाडीत सामील होतील का, असं दिसून येत आहे. त्यामुळेच आता हर्षवर्धन सपकाळ यांच्या या बदललेल्या भूमिकेबद्दल आणि राज ठाकरेंच्या मविआ प्रवेशाबद्दल तुम्हाला काय वाटतं, आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.